नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. हे पहा, हे आमचे गावाकडचे घर. हे असं बाहेर आहे बघा, असं बाहेर ना असं दिसते. मी पूर्ण व्हिडिओ नाही काढलं, फक्त आतमधलंच काढलं आहे, कारण माझ्याकडं जरा थोडी घाई होती. नक्कीच तुम्हाला माझं संपूर्ण घर बाहेरून पण व्ह्यू एकदा नक्कीच दाखवेल. हे आतमधलंच आहे, कसं वाटतं ते नक्की सांगा. हे बघा, हे आमचा हॉल आहे. हॉलमध्ये आम्ही असाच सोफा घेतलेला आहे. आम्ही काही सध्या फर्निचर बनवलेलं नाही, हा रेडीमेडच सोफा बनवून घेतलेला. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे आमचे गावाकडचे घर आहे. इकडे TV ठेवले. इकडे आम्हाला फर्निचर वगैरे करायचं आहे, पण सध्या आम्ही नाही केलेलं. करू आता थोड्या दिवसांनी हळूहळू. इकडे बघा, पांडुरंगाची मूर्ती आहे वरती. पांडुरंग आणि रुक्मिणी माता या दोघांची मूर्ती आहे. आणि इकडे परत एक पांडुरंगाचा फोटो आहे. इकडे आमचा हा डायनिंग एरिया आहे. हे पहा सोफा, तुम्हाला हॉलचा लुक कसा दिसतोय लांबून ते नक्की सांगा. आणि लगेच हॉललाच म्हणजे जोडून लगेचच डायनिंग एरिया केलेला आहे स्वतंत्र असा. असं किचनमध्ये नको म्हटलं की असं थोडंसं साईडला जरा कसं मस्त जेवण वगैरे करताना फ्रेश वाटतं, म्हणून आम्ही असं स्पेशल असा बनवलेला आहे किचनच्या साईडला. इकडे एक आमची चिल्ड्रन बेडरूम आहे. हे पहा, इकडे आमची मुलांची रूम आहे. हे पहा, अशा प्रकारे मी मुलांसाठी ही रूम बनवलेली आहे. कशी वाटली ती सांगा नक्कीच. लगेच इकडे हे पहा, हॉल असा दिसतोय डायनिंग एरियामधनं. कसं वाटतंय ते सांगा कमेंटमध्ये. अशा प्रकारे हॉल झालं की लगेच डायनिंग एरिया, डायनिंग एरियालाच लगेच जोडून किचन आहे. सध्या किचनमध्ये आम्हाला खूप सारी फर्निचर वगैरे करायचे आहे, ते सध्या काम बाकी आहे. ते नक्कीच फर्निचर वगैरे केल्याच्या नंतर त्याच्यानंतर तुम्हाला तो पण व्हिडिओ मी नक्कीच शेअर करेल. हे सध्या असंच ठेवलेलं आहे, रॅक वगैरे लावलेला आहे, कारण फर्निचर नसलं की असं वरती कसं दिसतं बघा, भरपूर सारा पसारा असल्यासारखं.
आणि इकडे पण आम्ही असं केलेलं आहे, डबे वगैरे ठेवण्यासाठी सेल्फ बनवून घेतलेला आहे. आणि देवघर इथेच बनवलेलं आहे. देवघर पण आम्हाला फर्निचरमध्ये असं मोठं करायचं आहे, पण सध्या तात्पुरतं हेच ठेवलेलं आहे. अशा प्रकारे हे पहा, आमचं देवघर कसं वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे आमचं देवघर आहे. लांबून कसं वाटतंय बघा. हे आमचं देवघरच आम्ही केलं होतं स्पेशल, पण इकडे कसं किचनमध्ये जरा जागा म्हणजे डबे वगैरे फार जास्त असल्यामुळे त्यांना जागा कमी पडायला लागली, म्हणून आम्ही ते म्हणजे चला कधीच्याला पण आपल्याला इथे फर्निचरच करायचं आहे म्हणून तिथे आम्ही तसं अरेंज केलं. इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. ही बेडरूम जरा थोडीशी अशी लांब आहे. इकडे मशीन वगैरे ठेवलेले आहे. इकडे बाहेर गॅलरी वगैरे आहे. नक्कीच तुम्हाला एकदा संपूर्ण गॅलरी वगैरे सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे पहा, अशा प्रकारे आहे. इकडे पण आम्हाला फर्निचर ह्या रूममध्ये खूप काही करायचं आहे आणखी फर्निचर. सध्या आम्ही काही बनवलेलं नाही आहे. आणि हे बघा, इकडे आमच्या बेडरूमला इकडे अटॅच बाथरूम वगैरे आहे. इथे बेसिन वगैरे आहे. ही आमची अशा प्रकारे मास्टर बेडरूम आहे. कशी वाटली ते सांगा. आणि हे पहा, एकदा तुम्हाला परत हॉलचा लुक दाखवते कशा प्रकारे तुम्हाला हॉल. आणि तुम्हाला आणखीन एक आमचा हा 2 BHK आमचा एवढा फ्लॅट आहे आणि इकडे एक 1 BHK आहे. हे आम्ही रेंटने देण्यासाठी केलेला बनवलेला आहे. सध्या येणार आहेत आमचे इथे राहणारे, ते रेंटने गेलेलं आहे. हा पण आमचाच आहे. बघा, हा छोटासा असा छोटी फॅमिलीसाठी आम्ही बनवलेला आहे. थोडंसं दाखवते तुम्हाला, कसं वाटलं ते सांगा. हे पहा, हा 1 BHK आमचा फ्लॅट आहे, साईडलाच आहे. तुम्हाला माझी आमच्या घराची होम टूर कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. असे पायऱ्यां वगैरे असे मनी प्लांट वगैरे भरपूर लावलेले आहे. असं खालसी पण आहेत भरपूर. ते एके दिवशी सांग कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा.